नमस्कार, आशाची रसोईमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला खिचडी भाताची रेसिपी दाखवणार आहे. आता तुम्ही म्हणाल खिचडी भात हा तर सगळ्यांना येतो, तर हा खिचडी भात थोडासा वेगळा आहे आणि त्यासाठी बघा मी काय काय घेतलेलं आहे ते. इथे तांदूळ घेतलेला आहे, हा मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे, ज्याला आपण वासाचा भात म्हणतो. नॉर्मली आपण नॉनव्हेजसोबत खातो, पण खिचडी भातसुद्धा छान होतो याचा. तर इथे डाळींमध्ये मी तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि मसूर डाळ ह्या तिन्ही डाळी घेतलेल्या आहेत, त्यामुळे भात अगदी मस्त होतो आणि हेल्दीसुद्धा. इथे आपल्याला लागणार आहे मसाल्यासाठी ते म्हणजे कांदा, 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरलेले, 1 मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरलेला, 4 ते 5 कढीपत्त्याची पानं. इथे मी एक मोठ्या आकाराचा बटाटा बारीक चिरून घेतलाय. मसाले आपण बघूया काय काय घेतले ते. 1 चमचा हळद घेतलेली आहे आपण इथे, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा धणेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, 2 चमचे इथे मी घाटी मसाला घेतलाय, 1.5 चमचा मीठ. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यामध्ये मी ठेचा वापरणार आहे आणि ह्या ठेच्यामध्ये मी घेतलेले आहे 2 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, जिरं, आल्याचा थोडासा तुकडा आणि 7-8 लसूण पाकळ्या. तर आता तुम्ही नोटीस केलं असेल की आमचा कट्टा नेहमी काळा कलरचा असतो आणि आज हा मार्बलसारखा का दिसत आहे. तर हे एक नवीन स्टिकर आम्ही वॉलपेपरसुद्धा तुम्ही म्हणू शकता, तर हे वॉलपेपर आम्ही मागवलेलं आहे मार्बल फिनिशवालं, की ज्याच्यामुळे किचन खूप छान दिसतो. आणि हे आम्ही कुठून मागवलं आहे आणि कितीला मागवलं आहे हे तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही लिंक देत आहोत त्याची, त्याच्यावरून तुम्ही ते खरेदी करू शकता. आणि हे कोणतंही पेड प्रमोशन नाही आहे, मला स्वतःला हे खूप आवडलेलं आहे, त्याच्यामुळे मी हे तुम्हाला सजेस्ट करते, तुम्ही सुद्धा हे मागवू शकता. तर इथे मी टोपामध्ये तेल तापत ठेवलेलं, त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेऊ. आता हा कढीपत्ता थोडासा फ्राय झालाय, त्याच्यामध्येच आपण लगेच कांदा टाकून घेऊया. मी ठेचा आधीच टाकला नाहीये ह्याच्यामध्ये, कारण ठेचा जर आधी टाकला तर तो तडतडतो जास्त आणि तिखट असा ठसका लागतो, म्हणून आधी कांदा टाकून घेतलाय. आता हा कांदा थोडासा फ्राय झाला ना की त्याच्यामध्ये आपण हा जो ठेचा घेतलेला करून तो ठेचा टाकून घ्यायचा. ठेच्याने खूप छान चव येते खिचडीला, तुम्ही सुद्धा नक्की करून बघा ही खिचडी. आता थोडासा ठेचा फ्राय झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊया. आता टोमॅटो हा विरघळू द्यायचा आपल्याला.
तर आता आपण त्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊयात सगळे, मीठ मसाला वगैरे जेवढं घेतलेलं आपण ते. हे असं फ्राय होताना ना आपल्याला थोडी काळजी घ्यायची की खाली लागणार नाही, करपणार नाही. सतत थोडंसं हलवत राहायचं हे. आता आपण ह्याच्यामध्येच बटाटे टाकून घेऊयात. बटाटे पण थोडेसे परतून घ्यायचे आहेत मसाल्यामध्ये. आता मस्त बटाटा पण ह्याच्यामध्ये फ्राय झालेला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये भात जो खिचडीसाठी आपण तयार केलेले डाळ आणि तांदळाचं ते, आणि हे डाळ तांदूळ मस्त 3 पाण्यामधून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी. तर हे फ्राय करून घेऊ मस्त, थोडंसं मिक्स करू आणि मग त्यात पाणी टाकायचं. आता आपण ह्या तांदळांमध्ये पाणी टाकून घेऊया. खिचडी भातासाठी खूप पाणी लागतं, त्यामुळे तर ह्याच्यामध्ये मी 2 तांबे भरून पाणी टाकलेलं आहे तेवढं. आता आपण ह्याला मस्त फास्ट गॅसवरती उकळ काढून घ्यायचा आहे. भात शिजेपर्यंत आपण त्याला फास्ट गॅसवरती शिजवणार आहोत. तर आता आपला खिचडी भात शिजलेला आहे. एकदा सुकला ना भात, सुकत आला की गॅस एकदम कमी करून मी झाकण ठेवलं होतं त्याच्यावरती. आता बघा मस्त झालाय. असाच आपल्याला खिचडी भात लागतो, चिकट थोडासा. आता मी गॅस बंद करून घेते आणि हा आपण काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपला मस्त ठेच्यातला चमचमीत असा खिचडी भात तयार आहे खाण्यासाठी. आता श्रावण तर येतच आहे, तर व्हेजमध्ये हा नवीन प्रकार खिचडीचा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि कशी झाली खिचडी ते मला कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी धन्यवाद.